देवेंद्र फडणवीसांच्या गौप्यस्फोटावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील आता प्रत्युत्तर दिलेलं आहे, उत्तर दिलेलं आहे. त्यांनी देखील या दाव्याला आता दुजोरा दिलेला आहे. आम्ही बाहेर पडलो तेव्हा त्यांनी हे प्रयत्न केले, फडणवीस बोलले त्यात सत्यता असल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलंय. आणखी खूप काही सांगण्यासारखं असल्याचा दावाही मुख्यमंत्री शिंदेंनी केला आहे.
गेलो त्यावेळेस त्यांनी हे प्रयत्न केले, मलाही प्रयत्न केले की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री बनवतो, तुम्ही पुन्हा या. परंतु मी मुख्यमंत्री बनण्यासाठी हे निर्णय घेतला नव्हता. जेव्हा विचारांची फारकत होते, बाळासाहेबांचे विचार जेव्हा त्याला मूठमाती दिली जाते, त्यावेळी वैचारिक भूमिका घेऊन आम्ही गेलो. त्यामुळे मलाही निरोप दिला, दिल्लीलाही त्यांनी प्रयत्न केला की यांना कशाला घेता, आम्ही सगळेच येतो, अख्खी शिवसेना येते. पण त्यांच्याकडे शिवसेना राहिली नव्हती, 50 लोक माझ्यासोबत होते. त्यामुळे देवेंद्रजी जे बोललेले आहे त्यात वस्तुस्थिती आहे, सत्यता आहे, आणखी खूप काय काय आहे, पण आता मी ते बोलू इच्छित नाही.